रामराम शेतकरी मित्रांनो, घोडेगाव कांदा मार्केट संपावर जाणार का? तर मित्रांनो, अतिशय थोड्या वेळामध्ये आपण जाणून घेऊयात घोडेगावला काय झालेलं आहे. आणि मित्रांनो, पुन्हा लिलाव घोडेगाव येथे कधीपर्यंत चालू होऊ शकतात माहिती देणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्याच्या नेवासा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या घोडेगाव उपबाजारात शनिवारी अचानक हमालांनी वाराईची भाववाढ करण्यासाठी काम बंद आंदोलन केले. या भाववाढीत शेतकऱ्यांनीही विरोध केल्याने कांदा लिलाव बंद ठेवले. व्यापाऱ्यांनी समजूत काढल्यावर अखेर सायंकाळी लिलाव सुरू झाले. माथाडी कामगार उपायुक्तांनी नुकतीच कांदा वाराईमध्ये 2 रुपये वाढ केल्याचा आदेश काढला. या आदेशानुसार वाराईमध्ये भाववाढ करण्याची मागणी करीत घोडेगाव येथील हमालांनी शनिवारी अचानक काम बंद आंदोलन केले. या भाववाढीस शेतकऱ्यांनी कडाडून विरोध करीत कांदा लिलाव बंद ठेवले. सध्या हमालाला एका क्विंटलला 11 रुपये 88 पैसे हमाली तर 1 रुपया गोणी वाराई हमालांना मिळते. मात्र 3 रुपये वाराई करण्याची मागणी हमालांनी केली. त्यास शेतकऱ्यांनी विरोध करून लिलाव बंद ठेवण्याची मागणी केली. त्यामुळे सायंकाळपर्यंत लिलाव बंद होते. व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांची समजूत काढत आजचा दिवस लिलाव करू द्या, सोमवारपासून आपण लिलाव बंद ठेवू असे सांगितल्यावर सायंकाळी 4:30 वाजेनंतर कांदा लिलाव सुरू झाले. रात्री 10 वाजेपर्यंत ते सुरू होते. मित्रांनो, उत्पादन खर्च निघत नाही, त्यात 3 रुपये प्रतिगोणी वाराई म्हणजे 200 पट वाढीचा आदेश माथाडी कामगार उपायुक्तांनी काढले. याबाबत शेतकरी किंवा प्रतिनिधींनी कुठलीही पूर्वसूचना दिली नाही, त्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी लिलाव बंद पाडले आहेत, अशी प्रतिक्रिया महेश निकम, कांदा उत्पादक देवगाव यांनी दिली. तर माथाडी कामगार उपायुक्तांनी कांदा गोणी वाराई 1 रुपयाहून 3 रुपये केली. याबाबत व्यापारी किंवा शेतकरी संघटनाशी चर्चा केली नाही. नगर जिल्ह्यात वा इतर कुठल्याही तालुक्यात या भाववाढीची अंमलबजावणी झालेली नाही, त्यामुळे घोडेगाव येथे शेतकरी आक्रमक झाले, अशी प्रतिक्रिया अशोक येळवंडे, अध्यक्ष कांदा व्यापारी असोसिएशन यांनी दिली आहे. परंतु मित्रांनो, आता उद्या पुन्हा एकदा नगरला बैठक होणार आहे आणि या बैठकीमध्ये पुन्हा कांदा मार्केट कधी चालू होईल हे आपल्याला कळेलच. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.